नमस्कार मित्रांनो, MAHADBT पोर्टलवर एक नवीन योजना आलेली आहे. या योजनेचं नाव आहे भाडेतत्वावरील सेवा सुविधा केंद्र. यामध्ये आपण भाडेतत्वावर सेवा पुरवण्यासाठी अवजारे बँकची स्थापना करू शकतो. यामध्ये आपल्याला कमीत कमी 10 लाखापर्यंत भांडवली खर्चाचे भाडेतत्वावर सुविधा केंद्राची स्थापनाचे अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि जास्तीत जास्त 60 लाख पर्यंत भांडवली खर्चचे भाडेतत्वावर सुविधा केंद्राचे स्थापनेचे अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळतात. त्यामध्ये आपल्याला 40% सबसिडी भेटते. ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे.
वैयक्तिक
तर याचा अर्ज कसा करायचा, चला बघूया.
सर्वप्रथम MAHADBT हे पोर्टल ओपन करायचं. खाली फार्मर ID टाकायचा आणि एक OTP येईल, ते OTP टाकायचा. फार्मर ID कसा काढायचा तर चला बघूया. फार्मर ID काढण्यासाठी आपल्याला ॲग्रीस्टॅक ही वेबसाईट ओपन करायची. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. त्याच्यानंतर गेल्यावर चेक स्टेटसवर क्लिक करायचं, आधार नंबर टाकायचा आणि खाली चेक या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपला खाली फार्मर ID number येऊन जाईल. त्याला इथून सिलेक्ट करून आपलं फार्मर ID select करून इथं आपलं पेस्ट करायचं आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवर एक OTP येईल, ते OTP इथं टाकायचा आणि OTP तपासा या बटनावर सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपला असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर जात आणि अपंगत्व यावर क्लिक करून आपलं कास्ट जे आहे ते सिलेक्ट करायचं. त्यामध्ये 3 ऑप्शन आहे, एक SC, ST आणि अदर. तर जे असेल ते सिलेक्ट करायचं. खाली अपंग असेल येस करायचं, नाही तर नो करायचं आणि सबमिट या बटनावर सिलेक्ट करायचं.
थोडा लोड घेईल. लोड गेल्यानंतर आपलं 100% प्रोफाईल कंप्लीट होईल. त्यानंतर घटकांसाठी अर्ज करा या बाबीवर सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर कृषी यांत्रिकीकरण यासाठी अर्ज करा या बाबीवर क्लिक करा. अर्ज करा या बाबीवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही वेळानंतर हे ओपन होईल. त्यानंतर बाब निवडामध्ये पहिलं भाडे तत्वावर बँकेची स्थापना सिलेक्ट करून कृषी अवजारे बँक स्थापना यावर क्लिक करायचं. आपला प्रकल्पाचा किती खर्च लागतो ते सिलेक्ट करायचं. इथं चेक मार्कवर क्लिक करायचं. त्यानंतर सादर करा या बाबीवर सिलेक्ट करायचं. आपला अर्ज सादर झाला आहे. आपल्याला जर नंतर दुसरा अर्ज करायचा असला तर येस करायचं, नाही तर नो करायचं. नंतर अर्ज सादर करा याच्यावर सिलेक्ट करायचं. पहा या बटनावर क्लिक करायचं, चेक मार्क करायचं आणि पे ॲप्लिकेशन फी सिलेक्ट करून मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर credit card, debit card select करून प्रोसेस करायचं. त्यानंतर UPI QR code select करायचं, QR code scan करायचं आणि 23 रुपये 60 पैसे पेमेंट कटतं. ते आपल्या फोनपे किंवा गुगल पे किंवा पेटीएम या तिन्हीपैकी कोणत्याही एका ॲप्लिकेशन ते पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर पेमेंट सक्सेस असा पॉपअप ओपन होईल. त्यानंतर ओके करायचं. त्यानंतर घटकाचा इतिहास पायावर बटन याच्यावर क्लिक करून लागू केलेल्या बाब हे करून पावती पहा याच्यावर क्लिक केल्यानंतर आपली अशी पावती ओपन.